नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण प्रभाग क्रमांक वीसमध्ये आहोत. या प्रभागामध्ये जे तुतारी म्हणजे शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पार्टीचे उमेदवार आहेत. खरं म्हणलं तर शहरामध्ये या उमेदवाराचा झंझावात आहे आणि प्रतापसिंह पाटील धाराशिवचे जिल्हाध्यक्ष झाल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाला जास्त उभारी आलेली दिसते. प्रभाग क्रमांक वीसमध्ये जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराने ही रॅली काढून आज वीस प्रभागाच्या प्रभागामध्ये नारळ फोडण्याचं काम, उद्घाटन करण्याचं काम आज त्यांनी केलेलं आहे आणि आज त्यांचा प्रचार चाललेला दिसतोय. आज हे प्रचार कशा पद्धतीने करणार आहेत आणि वीस क्रमांक वार्डाचा कसा हा विकास करणार आहेत आपण विचारूया. कोण आहेत उमेदवार? काय नाव तुमचं?
असलम युसुफ शेख.
आम कोण आहे म्हणलं उमेदवार कोण आहेत?
घरचे आमचे शेख मिसबा असलम.
नाव सांगा. बर बर तुम्ही काय मनामध्ये धारणा ठेवून या प्रभागामध्ये निवडणूक लढवत आहात?
प्रभागामधले जी आतापर्यंत दहा पंधरा वर्ष जी कामं झाले नाहीत, मी जाऊन बी बघितले स्वतः.
हां हां
पुढचे जी नगरसेवक होते आत्तापर्यंतचे त्यांनी त्यांनी काहीच कामं केले नाहीत.
हां हां
त्या हिशोबानं त्याच्या त्या हिशोबानं आम्ही ह्याच्यात उतरलो, आम्ही पूर्ण काम करू.
बर काय काय कामं झाली नाहीत शहरामध्ये?
नालीचं झालं नाही, रस्त्याचं झालं नाही,
हां
लाईटीचं प्र- हो.
प्रभाग वीसमध्ये कोणते नगरसेवक होते आणि त्या नगरसेवकांनी प्रभाग वीसमध्ये कामं केलेले नाहीत आणि समाजाच्या या गोरगरीब जनतेला फसवण्याचं काम केलं आणि स्वतःचे घरं भरण्याचं काम केलं, असे कोण होते नगरसेवक ह्याच्या अगोदर?
आता अगोदरचे नगरसेवक बापू पवार होते, पुन्हा
सांगा नाव. हां
दत्ता पेठे.
दत्ता पेठे होते.
हां काय वाटतं दत्ता पेठेच्या बाबतीमध्ये, बापू पवारच्या बाबतीमध्ये?
त्यांनी काहीही समाजाचं काम केलेलं नाही.
हां
अ, अ, समाजाची त्यांनी पिळवणूक करून त्यांना फसवणुकीचं काम दत्ता पेठे आणि पवार यांनी केलेलं आहे.
रोड केले, नाल्या केल्या ते.
रोड केले नाहीत, नाल्या केले नाहीत, लोक तिथे त्रस्त आहेत.
हां हां
आम्ही त्यांना अ, म- आम्हाला त्यांनी चान्स दिल्यानंतर आम्ही त्यांच्यासोबत जी समस्या आहेत ती समस्येचं आम्ही निरसन करून आम्ही त्याच्यामध्ये परिपूर्णपणे त्या जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
हां अण्णाभाऊ साठे चौक वगैरे उभा केला असं
अण्णाभाऊ साठे भाऊ चौक आहे ना, त्यासाठी मी आंदोलन करीन. अण्णाभाऊ साठेचा मी पूर्ण आतुक पूर्ण आकृती पुतळा किंवा अर्धाकृती पु म- पुतळा बसवण्याचे म- काम आम्ही दोघंजण मिळून करू.
म्हणून मीच केलंय म्हणते की. हा
मी उमेश विक्रांत साठे अ मधनं आहे, अ, यांची बी बी ब मधनं आहे आणि नगराध्यक्ष खलिफा आहेत.
हा
तरी सर्वांनी मिळून तुम्ही आम्ही आम्हाला जनते आम्हाला सपोर्ट करून आम्हाला तुमचं काम करण्यासाठी नेतृत्व द्यावं, संधी द्यावं, हीच आमची सदिच्छा आहे.
बरं, या वा या वार्ड या वार्डामध्ये तुम्ही काय काम केले की तुमचं सीट निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
लोकांचे आम्ही भरपूर कामं केलेले आहेत, लोकाला चांगलं माहीत आहे.
हां हां हां
हॉस्पिटलची कामं केलेली आहेत. जे बी ज्यांनी फोन केला आहे तिथं आम्ही पोच झालेलो आहोत. आणि त्यांचे जी तहसील असो, समाज महात्मा फुले, उमेश विक्रांत शिरसाटे, मी सामाजिक कार्यकर्ता होतो, परंतु मला राष्ट्रवादी शरद पवार चंद्र तुतारी यांनी मला चान्स इकडून दिल्याबद्दल त्यांचं मी मनस्पो हे मनातनं.
तुमचं नाव काय पूर्ण? बर बर. तुमचा प्रचार कसा चालू आहे, कसं लोकांचं मत काय?
लोकांचं मत म्हणजे घरोघरी जाऊन माझा प्रचार चालू आहे, तर तिथे सर्वजण त्रस्त आहेत. पहिल्यांदा त्यांनी पाचशे पाचशे रुपये देऊन त्यांना विकत घेतलेलं होतं त्या लोकांना, परंतु
हां होय, काय उमेदवार ऐकलंय?
असं ऐकलं आहे मी.
असं ऐकण्यात आहे समाज बी फार अधोगतीच्या मार्गाला आहे.
हां हां
त्यांना आपण शिक्षण देऊन त्यांना याच्यातनं काढून त्यांची सर्व आपण समस्या सोडवण्याचं काम करू,
बाप्पा खोचरे बी नगरसेवक होते, बाप्पा खोचरे बी नगरसेवक होते, त्यांचं बी काही काम नाही वाढत मध्ये, काही काम नाही.
बघा. हा हा बर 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 बर. बघा, फक्त पाचशे पाचशे रुपये घेऊन मतदान घेतलं आणि सर्वसामान्य जनतेला वीस प्रभागामध्ये लोकांना लुटण्याचं काम बापू पवारनं आणि दत्ता पेठेनं केलं असं यांचं मत आहे. बरोबर आहे ना?
हो,
मतदान किती रुपयावर घेतलं?
बाप्पा खोचरे बी होते.
असं जनतेचं मत आहे.
हा हा जनता काय म्हणते?
जनतेनं आम्हाला सांगितलेलं आहे, आमचं बाबा पैसे घेऊन आमच्या कोणी करून आमच्यावरती फिरकेलेच नाहीत, तरी तसं तुम्ही करू नका, आम्ही आम्हाला तुम्ही आमचा रस्ता करा, नाले करा,
हा, पैशाचं आमिष दाखवून मतदान घेतलं, पाच वर्षच नाही तर वीस वर्ष लुटण्याचं काम केलं. या प्रभागामध्ये कसल्याही प्रकारचं काम बापू पवारचं नाही किंवा दत्ता पेठेंचं नाही, रोड नाही, नाल्या नाही, रस्ते नाही, काही नाही, अशा पद्धतीचं उमेदवाराचं म्हणणं आहे.
हीच नाही.
तर बघूया राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे जे उमेदवार आहेत ते प्रतापसिंह पाटील जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीने हे काम करणार, कशा पद्धतीने निवडून येणार आणि प्रभाग क्रमांक वीसचं काम कशा पद्धतीनं करणार ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच प्रभागाच्या विकासासाठी व्हायरल होणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.